Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
संजय गांधी निराधार योजनेच्या बैठकीत शीतलताई बाबर भडकल्या. विट्याच्या तहसील कार्यालयात काय घडलं?
की कुणालाही कसलेही पैसे न देता अगदी अर्जसुद्धा आम्ही एक 4-8 दिवसात आम्ही अर्जसुद्धा ठिकठिकाणी आणि गावोगावी पोहोच करतोय. तर फुकट अर्जसुद्धा मिळण्याचा आम्ही प्रबंध करतोय. त्यामुळे कुणालाही कसलेही पैसे न देता आमच्यापर्यंत पोहोचा आणि आम्ही ते अर्ज व्यवस्थित ऑनलाईनसुद्धा होण्याची सगळी व्यवस्था करू.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विट्यातील तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजनेची दुसरी बैठक संपन्न झाली. अध्यक्षा शीतलताई बाबर, तहसीलदार उदय गायकवाड व सदस्यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचं निधन झाल्यानं प्रथमच त्यांच्या अनुपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार अनिल भाऊंच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांच्या कार्यपद्धतीप्रमाणे शीतलताई बाबर यांनीही काम सुरू केलं. सकाळी 11 वाजता सुरू झालेली ही बैठक सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत चालली होती. तब्बल 7 ते 8 तास एका जागेवर बसून प्रशासनासह योजनेतील मंडळींनी तब्बल 300 लोकांचे अर्ज दाखल करून घेतले. त्यापैकी 274 अर्जही पात्र करण्यात आले. त्यांना पुढील महिन्यांपासून योजनेची पेन्शनही सुरू होणार आहे. हे सर्व करत असताना शीतलताईंच्या चेहऱ्यावर आनंद होता, परंतु अनिल भाऊ आपल्यात नाहीत याचं खूप मोठं दुःखही त्यांच्या उरात होतं. आज अनिल भाऊंसारखे सर्वसामान्यांसाठी त्या झटताना दिसत होत्या. यावेळी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना कोणालाही एक रुपया न देता या ठिकाणी येऊन काम करून जावं असं सांगितलंय. त्यांनी सर्वसामान्य लोकांची लुबाडणूक करणाऱ्या एजंटांनाही सूचनावजा इशारा दिलाय. तहसीलदार उदय गायकवाड यांनी या बैठकीबद्दलची माहिती सांगितली. यावेळी सदस्य प्रवीण साठे, रुपाली मेटकरी, हेमंत रोकडे, पोपट माने, हर्षवर्धन माने, प्रणव पाटील, संतोष मोरे यांच्यासह प्रशासनाचे लोकही उपस्थित होते. बघूयात काय म्हणाल्या शीतलताई बाबर व तहसीलदार उदय गायकवाड.
आज दिनांक 5 रोजी आम्ही संजय गांधी निराधार योजनेचे सर्व सदस्य, तहसीलदार साहेब आणि इतर सर्व स्टाफ, ॲडिशनल तहसीलदार आहेत, नायब तहसीलदार आहेत, आपल्या सर्व स्टाफसहित आम्ही आज ही मीटिंग आयोजित केलेली होती. एकूण 276 लाभार्थ्यांचं चे अर्ज आम्ही मंजूर केलेले आहेत. खरं तर 300 अर्ज आमच्यासमोर आले होते, पण काही त्रुटी कारणास्तव किंवा त्रुटी पूर्ततेच्या कारणास्तव आम्ही सगळे अर्ज मंजूर करू शकलो नाही. पण जे मंजूर झालेले नाही त्यांनी निराश व्हायची गरज नाही आहे. त्यांच्या त्रुटी पूर्ण झाल्यानंतर त्यांचेही अर्ज मंजूर करायचा आम्ही ग्वाही दिलेली आहे. आणि आज सकाळी 11 वाजता आम्ही ही मीटिंग सुरू केली होती. आमचे बरेचसे मार्गदर्शक पण इथे होते, बरेचसे सहकारी आमच्यासोबत इथे होते मदत करण्यासाठी आम्हाला. 11 वाजता सुरू झालेली ही मीटिंग विथ नो ब्रेक आम्ही 5:15 वाजेपर्यंत सर्व अर्ज त्याची पडताळणी केली आणि त्याच्यावर आम्ही निर्णय घेतले. एक जसं मी म्हटलं की 276 अर्ज आम्ही मंजूर केलेले आहेत आणि फक्त विटा आणि पंचक्रोशीतले नाही तर ही आमची दुसरी मीटिंग होती आणि दुसऱ्याच मीटिंगला आम्हाला पूर्ण तालुक्यातून इतका छान प्रतिसाद मिळाला आहे. म्हणजे पहिल्या मीटिंगला आम्ही 147 अर्ज मंजूर केले आणि आताच्या मीटिंगला आम्हाला जवळपास डबल अर्ज आमच्यापर्यंत पोहोचलेत. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही कुठेतरी लोकांपर्यंत आणि लाभार्थ्यांपर्यंत आणि गरजूंपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, त्याला कुठेतरी यश येतंय. माझं या बाईटमधनं खरं लोकांपर्यंत हा चांगला पर्याय आहे पोहोचायला. तर माझ्या सर्व लोकांना, लाभार्थ्यांना आणि गरजूंना माझी कळवळीची विनंती ही आहे की कुणालाही कसलेही पैसे न देता अगदी अर्ज सुद्धा आम्ही एक 4-8 दिवसात आम्ही अर्ज सुद्धा ठिकठिकाणी आणि गावोगावी पोहोच करतोय, तर फुकट अर्ज सुद्धा मिळण्याचा आम्ही प्रबंध करतोय. त्यामुळे कुणालाही कसलेही पैसे न देता आमच्यापर्यंत पोहोचा आणि आम्ही ते अर्ज व्यवस्थित ऑनलाईन सुद्धा होण्याची सगळी व्यवस्था करू. हे मी अध्यक्ष संजय गांधी निराधार योजना या मर्यादेत राहून हे तुम्हा सर्वांच्या पुढे मांडतीये. तर तुम्हा सगळ्यांना हीच विनंती की कुठल्याही एजंटला बळी पडू नका. आम्ही सगळे सदस्य, तहसीलदार साहेब आणि त्यांचा सगळा स्टाफ तुमच्यासाठी उपलब्ध आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी उदय गायकवाड, तहसीलदार खानापूर विटा. आज दिनांक मंगळवार 5 मार्च 2024 रोजी संजय गांधी कमिटीची बैठक आज रोजी कमिटीचे अध्यक्ष माननीय शीतल बाबर मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व संजय गांधी कमिटीचे लोकनियुक्त सदस्य यांच्या अध्यक्षतेखाली आज रोजी पार पडली. तर सदर मीटिंगमध्ये तालुक्यातून वेगवेगळ्या गावातून आज रोजी आमच्याकडे 300 अर्ज प्राप्त झालेले होते. त्यापैकी 274 अर्ज आम्ही पात्र केलेले आहेत, कमिटीनं पात्र केलेले आहेत. तर त्यांना येत्या पुढच्या महिन्यापासून जे काही संजय गांधीची पेन्शन आहे ती त्यांच्या खात्यात जमा होईल. उर्वरित 24 जे काही लाभार्थी आहेत ते काही कारणामुळे त्रुटी पूर्ततेसाठी राहिलेले आहेत, तर आम्ही त्यांना पत्र देऊ आणि त्यांची पूर्ततासुद्धा पुढील मीटिंगमध्ये आम्ही करून घेत आहे. फक्त आम्ही आचारसंहिता लागण्याची शक्यता असल्याने सदरची मीटिंग आम्ही ह्या महिन्यात घेतलेली आहे.
आणि नंतरसुद्धा वेळोवेळी जसे जसे अर्ज प्राप्त होतील त्यानुसार निर्णय घेतलेला जाईल. फक्त मी खानापूर तालुक्यातील सर्व लोकांना एवढंच विनंती करत आहे की आम्ही सदस्य असतील, अध्यक्ष मॅडम असतील, सर्वांच्या वतीने एक चांगल्या विचारांना संजय गांधीच्या लोकांच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रशासनाचा प्रयत्न आहे. तर सर्व लोकांनी याला चांगला प्रतिसाद द्यावा आणि जे कोण योग्य लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. माझी सर्व गावातील लोकांना विनंती राहील खानापूर तालुक्यातील की जे कोण लाभार्थी जे या योजनेला पात्र आहेत अशा पात्र लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्याचा तुम्ही सुद्धा प्रयत्न करावा. जर काही तुमची याबाबत अडचण असेल, काही क्युरी असेल तर कमिटीचे अध्यक्ष किंवा कमिटीचे सर्व सदस्य यांच्यामार्फत तुम्ही मला सुद्धा सांगू शकता, तो आम्ही निश्चित सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa Dental Clinic and Implant Centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa Multi Speciality Dental Clinic, Hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.